नमस्कार, मी आत्ता आलेली आहे दादरला, दादर वेस्टला आलेली आहे. शिवाजी मंदिर हे एक नाट्य सभागृह आहे. हे बघा, इथे एक मराठी नाटके लागतात इथे आणि एक प्रसिद्ध असं हे शिवाजी मंदिर आहे. आणि तिथे मी कशासाठी आलेले आहे ते आता मी तुम्हाला जाऊन सांगते.
सुप्तम पंच रामवर्धिनी माते की जय.
हा बोले, ऐका ग.
मी रामवर्धानी, आम्ही दसपटीच्या महिला मंडळ आज पौष महिन्याचं हळदीकुंकू ठेवलेलं आहे. त्यानिमित्ताने तुझ्या पूजन अर्चन करत आहे. तुझ्यासाठी वाण फूल तिळगुळ ठेवला आहे. तसंच दरवर्षी आम्हाला आमच्या महिला वाढू दे, आम्हाला सौभाग्याचं लेणं दे, असा आशीर्वाद दे. आमच्या सर्वांवर कृपा कर आणि आमच्यावर लक्ष ठेव.
मुलाबाळांना यश दे, कामामध्ये यश दे, सगळ्यांना लक्ष दे, सुखी ठेव.
हा, यश दे, लक्ष ठेव आणि तुझा आशीर्वाद आम्हाला असू दे, तुझी कृपा असू दे आणि हॉल मिळू दे. रामवरदायिनी माते की जय. रामवरदायिनी माते की जय.
जय.
आजचा हा आमचा दसपटी महिला मंडळाचा हळदीकुंकू कार्यक्रम. दरवर्षी आमचा हा थाटामाटात आम्ही हळदीकुंकू कार्यक्रम साजरा करतो. सगळ्या कुठून कुठून मुंबई ठाण्यापासून महिला, वसई विरारपासून महिला या कार्यक्रमासाठी उपस्थित राहतात आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवतात. आनंदाने त्या कार्यक्रमाचा उपभोग घेतात. त्या सगळ्या भगिनींचं आम्ही मनापासून स्वागत करतोय.
ए चला टाळ्या वाजवा.
दोन शब्द शुभेच्छा.
सर्व आलेल्या बना मैत्रिणींना पहिला मी मकर संक्रांतीच्या शुभेच्छा देते. आज खरोखर मला जरा बरं वाटलं, आम्हाला तुम्ही सगळे आलात हे अदुंगाच्या कार्यक्रमाला. हे असंच प्रेम तुमचा सतत आमच्यावर राहू दे, म्हणजे आपण सगळे एकत्र येतो त्या निमित्ताने. आज सगळ्यांचे मला चेहरे बघायला मिळाले, खूप बरं वाटलं. किती दिवसांनी पाहिलेत. हेरवी तर आपण जवळपास जसं भेटू शकत नाही लांब लांब, कारण मुलुंड वाशी कुठून कुठून महिला आलेल्या असतात त्या ठिकाणी. खरोखर पण आमची एकजूट अशीच कायम राहो अशी मी आई आमच्या रामराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि तुमचं सौभाग्य अखंड राहू दे, तुम्हाला भरभराट होऊ दे.
रामवर्धानीच्या समोर.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय अच्छा अच्छा अच्छा.
ओके, वाण हे आहे तर आपला आजचं वाण खूप छान आहे, मस्त आहे. पटकर महिला मंडळ यांचा हा दरवर्षीचा हा हळदी कुंकाचा कार्यक्रम असतो आणि तो इतक्या थाटामाटात साजरा केला जातो. भलेही जागा छोटी असो मोठी असो, उत्साह मात्र कायम तोच असतो.
आहेच.
आणि मी मागच्या वर्षीचा पण हळदी कुंकाचा कार्यक्रम तुमच्याशी शेअर केलेला आहे, जो दादर वेस्टलाच झाला होता. हा पण दादर वेस्टलाच आहे, फक्त हा शिवाजी मंदिर इथे आहे आणि तो मागच्या वेळेस आपला छबिलदास येथे झालेला होता.
ठिकाण बदल.
आणि छान असं वाण दिलं गेलेलं आहे, मस्तपैकी अगदी सुंदर असं वाण आहे. तर खूपच छान असा हा कार्यक्रम हळदी कुंकाचा पार पडलेला आहे. आणि जर तुम्हाला हा कार्यक्रम छोटूसा जर आवडला असेल तर नक्की शेअर करा. कोकणातला हा हळदी कुंकाचा कार्यक्रम जो आम्ही कोकणामध्ये ना, आपण मुंबईकर आहोत, आपण नाही जाऊ शकत, तो कोकणातले आम्ही मुंबईकर हे जमा झालेलो आहोत, सगळेजण महिला टायमात टाइम काढून आलेले आहोत. आणि हा हळदी कुंकाचा कार्यक्रम तुम्हाला आवडला असला तर नक्की शेअर करा. काय म्हणताय?
दसपटी महिला मंडळ.
दसपटी.
हा बोलले ना मी, दसपटकर महिला मंडळ हा ना.
हो
हे आणखीन दे इकडे.
एक ट्रे खाली पाहिजे ना,
हो,
ते घेतलं मी, घेतलं द्या.
ट्रे खाली पाहिजे ना, याच्यावर
बंद केला नाही, बंद केला.
हा हा हा.
ए, हे वाटा.
त्या पिशवीमध्ये काय आहे?
हे घे, तुझं मागच्या वर्षाचं.
रुमाल आहेत का? ओके.
ऐसा मैं भूलती नहीं है.
अरे वा, छान आहे, मस्त. छान आहे, मस्त. ते कोणी वाटलंय?
हे मी वाटलंय.
अच्छा, तुम्ही वाटलंय का?
कशी मी नाव घेऊ, स्वभाव माझा लाजरा, दत्तारामराव आणतात रोज मला मोगऱ्याचा गजरा, पण आता घेतलं ना. कशी मी नाव घेऊ, स्वभाव माझा लाजरा, दत्तारामराव रोज आणतात मला मोगऱ्याचा गजरा.
आधी आला चंद्रहार, मग आली ठुशी, रवींद्ररावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
अच्छा, लाडू आहे. कुणाला हवे अजून?
आता मी तुम्हाला दाखवते की हे मस्त असं पॅकिंग केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये काय काय आहे ते आपण पाहूया. तर असा महिला मंडळाचा कार्यक्रम सुरू झाला आहे आणि मस्त एन्जॉय करतोय आम्ही. तर छान असं पॅकिंग आहे, कचोरी आणि जिलेबीला एक जिलेबी पण मस्त असं पॅकिंग केलेलं आहे छानपैकी. आणि चला मी पण आता थोडा एन्जॉय करते. तर हा असा होता आमचा चिपळूणमधील कोकणस्थ महिला मंडळ दसपटकर महिला मंडळांचा हा जो हळदी कुंकाचा कार्यक्रम होता तो असा छान पार पडला. हा थोडीशी जागा कमी होती पण तरी आम्ही खूप एन्जॉय केलं, खूप भारी वाटलं येऊन, मस्तच वाटलं. वाणं पण खूप छान होती. आणि आता मी घरी चाललेली आहे. आणि <laughs> हा छोटासा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. चला तुम्हाला सुद्धा हळदी कुंकाच्या खूप खूप शुभेच्छा, मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.